कधीही कुणाचंही चुकीचं काम त्यांनी केलं नाही, मग भले आपला कार्यकर्ता असो, चुकीचं कधीच सांगितलं नाही, पण होणारं काम कधीही थांबवलेलं नाही. एका हातात फोन आहे, पटकन अधिकाऱ्याला केला जातो. जर होणारं काम जर मुद्दाम जर कुणी अडवलं तर तिथं दुसरीकडे काठवडी घोडा पण ठेवलेला असतो. पण होणारं काम कधीही अडवलं नाही. आणि तुम्ही बोलत बोलत अनगरकरावर टीका करता आणि बोलत बोलत काय तुमचा उद्देश काय नेमका? त्यासाठी म्हणून तुम्ही फक्त सर्व सर्व पक्षाची शुक्रवारी तात्याची जनता दरबार माणसं असतात. दर शुक्रवारी तुम्ही बघा, mohol चा जनता दरबार बघा, उत्तर soalpurचा जनता दरबार बघा, किंवा पंढरपूरच्या गेस्ट हाऊसचा दरबार जनता दरबार बघा, किती माणसं असतात. आणि सकाळी जाऊन वाटलं तर साडे दहा वाजता बाळराजेंच्या ऑफिसमध्ये बघा किती माणसं बसलेली असतात. अहो, ज्याप्रमाणे शाळा कॉलेजमध्ये ज्ञानार्जनाचं काम चालतं, मंदिर मस्जिदमध्ये धार्मिकतेचं काम चालतं, त्याच पद्धतीनं यशवंत तात्यांचं ऑफिस, बाळराजेंचं ऑफिस आणि अनगरची ग्रामपंचायत पंचायत इथं अखंडपणे जनसेवेचं काम चालतंय, अखंडपणे दारिद्र्य निर्मूलनाचं काम चालतंय. आणि हेच तुम्हाला बघवत नाहीये. म्हणून तुम्ही उद्याच्या निवडणुकीचं तुम्हाला काही देणं घेणं नाही. उद्या यशवंत तात्या निवडून येतात का नाही तुम्हाला देणं घेणं नाही. तुम्हाला दोन हजार एकोणतीसचं पडले ओपन झाल्यानंतर. तुला वाटतंय की ही सगळी माझ्याबरोबर येतील आणि मी लीडर करू, नाही बाळा, ही सगळी तुझ्या विरोधात अर्ज टाकणार आहे सगळी. आणि दोन हजार चोवीस तर तात्या खणखणीत निवडून येणारच. तू जेवढ्या मतानं पडतात म्हणून सांगितलं ना तेवढ्या मतानं तात्या येणार आणि दोन हजार एकोणतीस ला बाळराजे आमदार होणार, हे लक्षात ठेव. अहो, तात्याने चोवीस हजार चोवीसशे कोटीची कामं केली, दोन हजार चारशे हे तुम्हाला बघवत नाही. soalpur जिल्ह्यातला हा एकमेव आमदार. अहो, ज्याच्या मनगडात नेट आहे तो काम आणतो. तुम्ही एवढं जवळच आहे ना, तुम्ही सांगा. आज तुम्ही प्रवक्ता म्हणून घेता, आज तुम्ही फडणवीसच्या जवळच म्हणून घेता, मुख्यमंत्र्यांच्या जवळच म्हणून घेता. किती कामं तुम्ही आणली आपल्या भागाचा विकास करण्यासाठी? किती कामं तुम्ही आणली? का फडणवीस तुमचं ऐकत नाही, दादा तुमचं ऐकत नाही? काही तर उलट बोलायला तुम्ही येताय. कामं करा ना, लोकांना तुमचं काम दाखवा. जनता आता दूध खुळी नाहीये, जनता अजिबात वेडी नाहीये. तुम्ही काही सांगायची गरज नाहीये. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण काय करतं हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि कालच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला वाटतंय त्रेसष्ट हजाराचं लीड विरोधकांना मिळालं, आणि त्यात तुमचा काही संबंध नाही, तुमचं काय संबंध नाही, कुणाचा संबंध नाही, कुणी त्याचं श्रेय नाही घ्यायचं. ती जनतेनं निवडणूक हातात घेतली होती भाजपच्या विरोधामध्ये जे जनक्षोभ होता म्हणून ती घडले. आता ये पुढं दोन महिन्यात तुला धावतो, बघ तू प्रत्येक गावामध्ये किती लीड मिळते तू बघ, पळून जाशील तू इथून. अरे.